VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
उपस्थित असलेले नवापूर पोलीस स्टेशनचे PI माननीय पाटील साहेब, नगरपालिकेचे CO माननीय मयूर पाटील साहेब, या मंचावर उपस्थित असलेले MSCBचे शेख साहेब, माननीय शेख साहेब, त्याचप्रमाणे बांधकाम विभागाचे डेप्युटी इंजिनियर माननीय वाघ साहेब, त्याचप्रमाणे माननीय अक्षयदादा गावित साहेब आणि माननीय सोनवणे साहेब, उपस्थित सर्व नवापूर शहरामधून आलेले माझे बंधू, शांतता कमिटीची मीटिंग दरवर्षी सालाबादाप्रमाणे ही होत असते, आपण घेत असतो. उत्सव येत असले की या पद्धतीने आपण शहरामध्ये वातावरण हे धार्मिकतेचं हे पसरलेलं असतं आणि त्या धार्मिकतेला कुठं गालबोट लागू नये म्हणून पूर्व कल्पना म्हणून, पूर्व सूचना म्हणून आपण सर्व जाती धर्माच्या लोकांना या ठिकाणी बोलवतो आणि नवापूरमध्ये सर्व उत्सव हे शांततेमध्ये पार पडावे यासाठी प्रशासनाकडनं हा उपक्रम राबवला जातो. त्याबद्दल प्रशासनाचा मनापासून धन्यवाद. पण जाधव साहेब, आपण मागच्या वर्षीही होता, या वर्षीही आहात. शांतता ही शहरामध्ये कायम अबाधित आहे, ग्रामीण भागातही आहे. शांतता कुठेही शांततेचा भंग होईल असा कुठलाही अनुसूचित प्रकार आमच्या तालुक्यात किंवा शहरामध्ये आपण घडलेला नाही किंवा घडू देत नाही. पण प्रसंगावधानाने काही एखादं जर माझं आणि एखाद्याचं वैयक्तिक भांडण असेल, त्याला जातीय स्वरूप न देता कुठंतरी त्या दोघांना बोलवून आणि त्यांची समज काढून तो शांततेने मार्ग मिटवला पाहिजे असं मला वाटतं. चंदूदादांनी या ठिकाणी विषय मांडला, खरोखरच विषय आहे. पाटील साहेब, मयूर पाटील साहेब नक्कीच जातीने लक्ष देतील, कारण कर्तव्य दक्ष अधिकारी म्हणून त्यांचं नाव आहे. नाशिक महानगरपालिकेमध्ये साहेबांनी चांगलं काम केलेलं आहे आणि आज ग्रामीण भागामध्ये ते आलेले आहेत. त्याच्यामुळे शहरी भागाचा मोठा अनुभव घेऊन ते आज ग्रामीण भागात आलेले आहेत आणि त्याचा अनुभव बघता नक्कीच या नवापूरमध्ये या येणाऱ्या दिवसामध्ये प्रशासनाकडनं जे खड्डे बुजवण्याचं काम आहे किंवा कुठंतरी अस्वच्छता आपल्याला दिसते आहे, काहीतरी नगरपालिकेचा तो अंतर्गत विषय आहे, त्याच्यात आपण बोलण्यामध्ये आपल्याला काही काम नाही, पण साहेब नक्कीच तो मार्ग चांगल्या पद्धतीने हाताळतील मला अशी. अण्णा अण्णा पुढे या तुम्ही. अण्णा नाही पुढे. मयूर पाटील साहेब नक्कीच याविषयी चांगला मार्ग काढतील. साहेब, शहरामधली परिस्थिती तुम्हीही बघता आहेत, आम्हीही बघत आहेत. शहरामध्ये ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत. ते खड्डे बुजवण्यासाठी नगरपालिकेच्या प्रशासनाकडनं काम झालं पाहिजे. प्रशासन बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी नगरपालिका हाताळते आहे. कुठंतरी काही अडचणी असतील, त्या अडचणी नक्कीच ते मार्ग काढतील आणि त्याच्यातनं ते रस्ते जे गणपती बाप्पाचे मार्ग आहेत किंवा जे मेन रस्ते आहेत ते त्या ठिकाणी रहदारी होते आहेत, त्या ठिकाणी ते दुरुस्त करतील अशी अपेक्षा त्यांच्याकडनं व्यक्त करतो. साहेब, बऱ्याचशा मंडळांना मान्य तहसीलदार साहेब, माननीय PI Patil साहेब यांना विनंती आहे, मान्य सोनवणे साहेबांना खास करून आमची विनंती राहील की नवापूरमध्ये जे जे गणेश मंडळ आपल्याकडे परवानगीसाठी येतील, ऑनलाईनची काही प्रक्रिया त्यांच्याकडनं झाली नसेल तरी त्यांना त्या ठिकाणी आपण परवानगी द्यावी, ही माझी आपणास विनंती आहे. धार्मिकता ही तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. लहान सहान गोपाळ मंडळ असतात, ते बिचारे काही वेळेस परवानगी घेऊ शकत नाही. आपल्या प्रशासनाकडनं सांगितलं जातं की मुख्य मार्गाने तुम्हाला घेऊन जाता येणार नाही, या मार्गाने घेऊन जाता येणार नाही, त्या मार्गाने घेऊन जाता येणार नाही. साहेब, माझी विनंती आहे, जे प्रमुख मार्ग असतील, कुठलेही रस्ते असतील, त्या मार्गाने त्यांना वाजत गाजत मिरवणूक घेऊन जाऊ द्या ना. कायदा आजपर्यंत कायद्याला काही झालं नाही आणि कायद्याला काही होऊ देणार नाही. जोपर्यंत आमच्या जीवामध्ये जीव आहे तोपर्यंत या नवापूरला गालबोट पहिलेही लागू दिलं नाही, आताही लागू देणार नाही, भविष्यातही लागू देणार नाही. कारण इथं सर्व मंडळी ही जी बसलेली ती सगळी शांतता प्रिय आहे साहेब. कोणीही याच्यामध्ये वादविवाद करणारी मंडळी नाही आहे. तर आमची प्रशासनाला विनंती आहे की हे कुठलं तरी धोरण न बाळगता त्याच्यामध्ये कायद्यामध्ये लवचिकता आणून सगळ्यांना धार्मिकतेचा आनंद लुटता आला पाहिजे. मागच्या 2-3 वर्षामध्ये पाटील साहेब, आपण तर नवीन आहात, सोनवणे साहेब मागच्या वेळेस होते, सोनवणे साहेबांना त्या गोष्टीची कल्पना आहे. साहेब, धार्मिकतेच्या दृष्टीने काही काही नवीन मंडळ तयार होत आहेत, तर त्या नवीन मंडळाला आपण परवानगी नाही देणार असं कुठेतरी कायद्यामध्ये काही लिहिलेलं असं आम्हाला वाटत नाही. पण जर असेल तर ते आमच्याही निदर्शनास आणून द्यावं ही आपणास विनंती करतो. दरवर्षी जनसंख्या वाढते आहे, तसे मंडळ सुद्धा गणेश मंडळ वाढणार आहे. मग त्यांना परवानगीसाठी आपल्याकडनं जर कुठंतरी काही होत असेल तर ती लवचिकता आपण ठेवावी, एवढीच या निमित्ताने सांगतो. मयूर पाटील साहेबांना अजून एक विनंती करतो, साहेब, गाडीचं साम्राज्य तर आहेच, पण मोकट जनावरं सुद्धा आहे. या मोकट जनावरांचा सुद्धा आपल्या मार्फत कुठंतरी बंदोबस्त झाला पाहिजे अशी प्रशासनाला सगळ्या नागरिकांच्या वतीने विनंती करतो. कारण जे जनावर गावामध्ये फिरतायत, कारण त्या बिचाऱ्या गाया असतील किंवा त्यांच्याबरोबर त्यांचे जे वासरं असतील ते कुठंतरी उकिरड्यावर काहीतरी खातात, काहीतरी त्यांची ती विष्ठा पडते आणि एकदम दुर्गंधी सुचते. माझ्या आया बहिणी या सकाळी जेव्हा फिरायला जातात, मॉर्निंग वॉकला जातात किंवा मुली आमच्या या दुपारी शाळेमध्ये जातात, अक्षरशः नाक दाबून त्यांना त्या ठिकाणी जावं लागतं. बऱ्याचशा त्या दोघी सांडमध्ये टक्कर होते, कोणा वाहनांचं यांचं नुकसान होतं. तर माझी आपणाला विनंती मयूर पाटील साहेब, हा अनेक वर्ष वारंवार नवापूरचा हा एकमेव विषय आहे, याला कुठंतरी आपण कायमचं मिटवलं गेलं पाहिजे. ज्यांचे जनावर असतील त्यांना बोलवून त्यांच्या एक तर स्वाधीन करा, त्यांच्याकडनं जर सांभाळले जात नसतील, मी तर प्रत्येकाला म्हणतो जर आपल्याकडे जनावर सांभाळण्याची आपली हे नसेल, आपल्याकडे जागा नसेल किंवा नसेल तर मयूर पाटील साहेबांनी एखादा कोंडवाडा ठेवावा, त्या ठिकाणी त्या गायींना ठेवावं, किंवा सर्वात बेस्ट कुठंतरी नंदुरबार किंवा धुळ्या किंवा नाशिक सारख्या ठिकाणी ज्या गोशाळा असतील त्या ठिकाणी तरी या गोमाऊलींना दान म्हणून तरी दिलं पाहिजे की जेणे म्हणून आपली कुठंतरी गोमाता रस्त्यावर फिरते, तिचं कुठं विटंबना व्हायला नको. अनावधानाने जर काही झालं, कोणाला लागलं काही झालं, त्याच्याने कायदा सुव्यवस्था सुद्धा बिघडू शकते. म्हणून आपण सुद्धा प्रशासनाने या गोष्टीकडे विनंती घ्यावी. साहेब, अजून एक विनंती अशी आहे की मी गेल्या 3-4 वर्षापासून मध्यवर्ती गणेश मंडळाचा अध्यक्ष आहे. साहेब, बऱ्याचशा मंडळांना जो प्रमुख मार्ग आहे, सातव्या दिवशी बरेचसे मंडळ निघतात, पाचव्या दिवशी जातात, पण शेवटच्या दिवशी जाताना जे शास्त्रीनगरकडनं येणारे आहे किंवा जे मंगलदास पार्क, जनता पार्ककडनं येणारे गणेश मंडळ आहे, त्यांची सगळ्यांची भेट हे आपण जर बघितलं तर जो आपण येणारा आपला नगरपालिकेच्या इथनं सरदार चौकमधनं जो येणारा मार्ग आहे, तो सरदार चौकमधनं येणारा मार्ग आणि इकडनं येणारा मार्ग हे कुठेतरी दोघं जण त्या ठिकाणी थांबवले जातात. तर आमची विनंती आहे की टायमिंग दिला गेला पाहिजे की त्या मंडळाने जर ते मंडळ इतक्या वाजता या टायमिंगला तिथनं निघालं असेल तर त्याला ते प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. कुठंतरी माझ्यामध्ये मी भावना असते की मागच्या वेळेस मला जाऊ दिलं नाही म्हणून मी पुढच्या वेळेस दुसऱ्याला जाऊ देणार नाही, हे कुठंतरी आमच्यातला तुमेमेचा हा प्रश्न आहे. पण याच्यासाठी काहीतरी आपल्या प्रशासनाकडनं काहीतरी शिस्त लागली गेली पाहिजे की जे मंडळ या टायमाने निघालं असेल तर त्या टायमाला तिथून त्या रस्त्यातनं त्याला पास केलं पाहिजे. दुसऱ्या सांगतो, कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने आपण सगळेजण जाणतो आहोत, 12 वाजेच्या आत इथं विसर्जन होतं, कोणालाही सांगायची गरज नाही, कोणालाही बोलायची गरज नाही, ऑटोमॅटिक तुमचे बँड पथक वगैरे बंद होऊन जातात. सगळ्यात महत्त्वाचं साहेब, हायवेच्या इकडचा जो आमच्या दिवळफळीचा जो भाग आहे तिकडनं येणारे सुद्धा गणपती मंडळ आहेत, त्यांना सुद्धा येण्या जाण्यासाठी व्यवस्था करावी लागेल. आणि जो उतरतीचा भाग आहे साहेब, जे विसर्जनाला जातो, अति दयनीय अवस्था झालेली आहे. आता ते वाघ साहेबांच्या अखत्यारीतरित्या येतं नॅशनल हायवेच्या यांच्यात येतं ते आम्हाला कल्पना नाही, पण त्यांच्याशी एकत्रित मीटिंग बोलून तो म्हणजे ब्रिजच्या खालचा जो आहे, उड्डाण पुलावरच्या खालचा, हो, देवळफळीचा जो जुना पूल आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला, कारण तो विसर्जनाचा सुद्धा तो मार्ग आहे, त्या ठिकाणी आपण लक्ष दिलं गेलं पाहिजे. आणि जिथे जिथे विसर्जनाचे मार्ग आहे साहेब, त्या ठिकाणी लाईट ही दिली गेली पाहिजे, तिथं प्रकाश असला पाहिजे. शेख साहेबांना सुद्धा विनंती आहे साहेब की बऱ्याच ठिकाणी नवापूरमध्ये तारा हे अजून सुद्धा लोंबकळलेले आहेत. माझ्या इथं सुद्धा 2-2 महिने लोंबकळले होते. शेवटी आपल्याला फोन केला तेव्हा ते कुठेतरी दुरुस्त झाला. तर साहेब, आपणास विनंती आहे की MSEBने पूर्ण हा जो मार्ग आहे या मार्गाकडे लक्ष बघून व्यवस्थितरित्या झालं गेलं पाहिजे आणि कोणी 2 नंबरचं पण केलं नाही पाहिजे, 1 नंबरमध्येच सगळ्यांना कनेक्शन मिळालं पाहिजे. याच्यासाठी सुद्धा आपण ती व्यवस्था करावी अशी आपणास विनंती करतो. या ठिकाणी पुनश्च आपण सर्वजणाला आपण आम्हाला बोलवलं त्याबद्दल आपला मनापासून आभार व्यक्त करतो. येणारा उत्सव हा चांगल्या पद्धतीने साजरा होईल यात तीळ मात्र शंका नाही. आपण जे नवापूरवासी आहे ते सगळे गुण्या गोविंदाने आणि व्यवस्थितरित्या सगळे उत्सव एकत्रितरित्या साजरे करत असतो. हिंदू मुस्लिम भाईचारा हा आपण पहिलेपासून जोपासत आहोत, आजही आहे आणि भविष्यातही तो राहणार. साहेब, नवापूरमध्ये कुठेही गालबोट लागणार नाही याची जबाबदारी हे नवापूरवासीय नक्कीच घेतील. फक्त प्रशासनाला विनंती आहे, प्रशासनाने त्यांचं काम करावं, जनता हे त्यांचं काम नक्कीच करेल, एवढंच या निमित्ताने सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय भीम.